Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. मक्याच्या शेतात दबा धरून बसलेल्या वाघाने शेतकऱ्यावर हल्ला करून ठार मारल्याची घटना भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील खैरी येथे घडली होती. सदर घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करीत वन विभागाच्या कार्यालयावर धडकले आणि नरभक्षी वाघाला तातडीने पकडण्याची मागणी केली होती. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वन विभाग अलर्ट होऊन सदर वाघाला पकडण्याची विभागाने मोहीम राबवली. या दरम्यान नरभक्षी वाघ हा वन विभागाच्या पथकाला हुलकावणी देत होता. मात्र तो नरभक्षी वाघ अखेर तीन दिवसानंतर वन विभागाच्या पिंजऱ्यात बुधवारी मध्यरात्री कैद झाल्याने वाघाला पकडण्यात वन विभागाने यश मिळवल्याने लाखांदूर तालुक्यातील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतलाय. सदर मोहीम भंडारा जिल्हा उपवनसंरक्षक राहुल गवई यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक वनरक्षक संजय मेंढे, निलक सहाय्यक वनरक्षक भोंगाडे आणि प्रदीप चन्ने यांच्या नेतृत्वात ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान प्रतिबंधित क्षेत्रात शेकडो वनकर्मचारी गस्त घालत होते. त्यासाठी पंधरा ट्रॅप कॅमेरे, ड्रोन कॅमेरा, चार मचाण आणि चार शार्प शूटर नियुक्त केले होते. विशेष म्हणजे वाघावर नजर ठेवण्यासाठी चार ठिकाणी मचाण परिसरात चार सावज बांधले होते. यापैकी एका सावजाच्या शिकारीसाठी आलेल्या वाघाला शार्प शूटरने डार्टने बेशुद्ध करून त्याला वन विभागाच्या पिंजऱ्यात कैद केले आणि त्यानंतर दोन पशु वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात नरभक्षी वाघाला नागपूरच्या गोरेवाडा येथील राष्ट्रीय व्याघ्र प्रकल्पाच्या ताब्यात देण्यात आले. हिंगोली जिल्ह्यातील महिला मजुरांना घेऊन जाणारे ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने भीषण अपघात घडलाय. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंज गावातील या शेतकरी महिला मजूर होत्या. ट्रॅक्टरमध्ये बसून या महिला जात असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. यात शेतात काम करणारे इरबाजी सरोदे यांनी पूर्वाबाई कांबळे, पार्वती भुरड व सटवा जाधव यांना विहिरीच्या बाहेर काढले. मात्र ते आपल्या पत्नीला बाहेर काढू शकले नाही. यात आत विहिरीत ताराबाई जाधव, धुरपता जाधव ह्या आई मुली आहेत. मीना राऊत, ज्योती सरोदे, चौदराबाई पारदे, सरस्वती भुरड, सिमरन कांबळे अशा सात महिला आठ ट्रॅक्टर सहित विहिरीत आहेत. त्यांना बाहेर काढण्याचे काम प्रशासनाकडून युद्ध पातळीवर सुरू आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी तातडीने दहा लाख रुपये जमा करण्यासाठी मागितले. त्यातील काही रक्कम भरल्यानंतरही गरोदर महिलेला योग्य वेळी उपचार मिळाले नाही, त्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला, असा गंभीर आरोप सत्ताधारी भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरख आणि नातेवाईकांनी काल केला. आज विविध संघटना त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रुग्णालयाबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय.
शासनाच्या शंभर दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत येवले शहरातील प्रशासकीय संकुलात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय, नगरपालिका, पंचायत समिती कार्यालयातील जवळपास तीनशे कर्मचाऱ्यांनी या स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. यावेळी प्रशासकीय संकुल परिसराची स्वच्छता करण्यात आली. यावेळी प्रांताधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, मुख्य अधिकारी या अधिकाऱ्यांसह शासकीय कर्मचारी, शिक्षक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप मधील सीतामाई तलावाचे पोकलेनने दुरुस्तीचे काम करताना तलावाचा बांध मधोमध फुटल्याने लाखो लिटर पाणी वाहून गेले. यामुळे मंद्रुप निंबर्गी रस्त्यावरील दोन्ही बाजूच्या शेतांना तळ्यासारखे स्वरूप आले. मंद्रुप मधील सीतामाई तलावाचे आयुष्य संपल्याने बांधाला भेगा पडत आहेत. त्यामुळे त्याच्या दुरुस्तीचे काम मृद जलसंधारण विभागाने सुरू केले आहे. जलतलावाचे मंजूर झालेले एक कोटी पंच्याऐंशी लाख रुपयांचे हे काम पृथ्वी लँडमार्क कंपनी ही करत आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून तलावाच्या दुरुस्तीचे काम सुरू आहे. यामध्ये खालपासून नव्याने तलावाच्या बांधाचे काम सुरू आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. बुलढाणा जिल्ह्यात दोन दिवस झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे उन्हाळी रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जिल्ह्यातील तेरा तालुक्यांपैकी मोताळा, नांदुरा, खामगाव आणि जळगाव जामोद या तालुक्यात सर्वाधिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अहवाल कृषी विभागाने सादर केलाय. मका, ज्वारी, गहू, भुईमूग, कांदा या पिकांसह संत्रा, केळी, पपई, लिंबू या फळ पिकांचंही नुकसान झालं आहे. हातातोंडाशी आलेला पीक निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी आता चिंतेत पडलाय. मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापुरात खंडपीठ व्हावे या मागणीसाठी आज पंढरपूर अधिवक्ता संघाच्या वतीने पंढरपूर ते कोल्हापूर अशी खंडपीठ रथयात्रा सुरू करण्यात आली आहे. सोलापूर, सातारा, सांगली अशी तीन जिल्ह्यात मार्गक्रमण करून ही रथयात्रा कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरापर्यंत जाऊन पोहोचणार आहे. या निमित्ताने सरकारला सद्बुद्धी देऊन कोल्हापुरात खंडपीठ स्थापन व्हावे असे साकडे अधिवक्ता संघाच्या वतीने विठ्ठलास घालण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील श्री क्षेत्र गणपतीपुळे येथे आज श्रींच्या गाभाऱ्यात विलायती काजूची आरस करण्यात आली आहे. गणपतीपुळ्यात श्रींच्या चरणी दररोज वेगवेगळ्या आरस करण्यात येते. कधी आंब्याची तर कधी वेगवेगळ्या फुलांची आरस या ठिकाणी करण्यात येते. आज करण्यात आलेली विलायती काजूची आरस देखील लक्षवेधी ठरत आहे.
धुळे जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसाने शेती क्षेत्राला चांगलाच फटका बसला असून जवळपास तीन हजार पंच्याहत्तर हेक्टरवरील रब्बी हंगामातील पिके भुईसपाट झाल्याचा प्राथमिक अहवाल कृषी विभागाने दिला आहे. या झालेल्या नुकसानाचे कृषी विभागाकडून आता पंचनामे देखील सुरू करण्यात आले असून सुधारित नुकसानीचा अहवाल लवकरच जिल्हा प्रशासनाकडे दिला जाणार आहे. मात्र अद्यापही प्रशासनाचा प्रतिनिधी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचलेला नसल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत शासनाने जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. राज्यात विनयभंग, बलात्कार सारख्या गुन्हेगारी घटना सुरूच आहेत. यामुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अशीच एक अकोल्यामधून धक्कादायक घटना समोर आली आहे. अकोल्यातील एका शाळेमध्ये एक नाही, दोन नाही तर तब्बल दहा चिमुकल्यांचा विनयभंग झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. अकोला शहरातल्या कौलखेड भागातल्या एका शाळेत एका कर्मचाऱ्याने तब्बल दहा चिमुकल्यांचा विनयभंग केल्याचं समोर आलंय. या प्रकरणात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की अकोला शहरातल्या कौलखेड भागातल्या एका शाळेत एका कर्मचाऱ्याने तब्बल दहा चिमुकल्यांचा विनयभंग केल्याचं समोर आलंय. हेमंत विठ्ठल चांदेकर असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.